काय बुडबा, कशी काय तब्येत? बरी आहे ना? अरे बाबा, बरी आहे माझी तब्येत. का दाबून करणं लगून कसे झपके बसले हा घेणं हिसके.
राजा बुडोबा, या वयात काय गरज होती लग्न करायची? नाताचं झटकन लग्न करून टाकते बा. हे दिवस पाहायला भेटले नसते तुम्हाला. बरं घेण्याच्या मुळले गिळले नाही एखाद्या ठिकाणी. हा तो सारा सटकेल साराच करून आला तुमचा नातू. घाबऱ्या कसं जरा लक्ष दे जा, नाही तर बस तुमचा कांडाच करून टाकेन तो.
हा आता तेल टाकेले येईल धंदाच नाही दुसरा. हा ना पास लागेल ना बा त्याचं काय आहे तर तो काय मला जीवांशी मारीन तो. हा, मी काही कमी नाही ना मग. हा मी का सोपी वाटलं वाच भले. हा राजा बुडे बा दोघं तिघं असल्यावर तुम्ही ना मार खाल्ला राजा. हा काय कामाचं हो गोष्टी आहे? मोठ्या राजा पैलवानासारख्या गोष्टी करता, मर्दानगी मर्दानगी. ना आता कुकडे गेली ती तुमची मर्दानगी? भोकात कोणी? हा डोरासारखं मारलं तुम्हाला. कोण चिरवणीचं पाणी देऊन राहिले पण? हा आगीत कोण तेल टाकून राहिले? घेणं देणं मुकड्यानं पायाले आले. हा दोन गोष्टी प्रेमाच्या बोला निघून जा आटून. फालतू घेणं देणं कसं? हा तेल टाकू नका ना आग नका लावून. काल बैकून देऊन राहिले त्याले.
सांगा सांगणी सांगणं बी म्हणजे गुन्हा आहे ती. हा चिरणीचं पाणी देऊन राहिले. अरे बाबा जे खरं आहे तेच बोलून राहिलो ना आम्ही.
हा बापा Shivlal, तू बरोबर बोलून राहिला बापा. काय करतो बापा, वय झालं ना आता. आता आपल्या जाण जमत नाही कोणाला मारझोड. जवान जर असतो की नाही चार पाहिले असते म्या चार. बुडे पाहिजो आता, बुडा झोडला द्या ना तर तुले झोडीन तो नाही तर लक्ष ठेवजो. नाही तर झपशीन तर बुस्तीस ठीन त्या मुस्त मस्त कार तो. तो काय खरा नाही बरं, आळू माणूस आहे. या बुड्या नातू पुरा जायला डोक्षातून, लक्ष ठेवजो जरासं. हा
येऊ तर दे त्याले, मग सांगतो ना. आता लाव म्हणा हात त्या बुड्याले. हा आणि मले मारून दाखव म्हणा, सांगतो मग कसं आहे तर. फोटोच देतो त्याच्या नावाचा. असो ना मग तो बुड्याचा नातू, काही घेणं देणं नाही. हा त्याची जिरवतो मग मी. बुड्यानं आणि मीनं लग्न केलं. हा मी पाहून नाही आले त्या बुड्याच्या मागे. हा मोठे तोंड फुटले तुम्हाला म्हणाले. आता पाहतो नाही एका एकाचा हात, येऊ तर द्या फक्त.
हे जरा लक्ष ठेवजो बरं, बुड्याचा कान झाला आता तू हे होईन नाही जण. ह बेकार आहे बरं तो. हो असं पाहून नाही आली तू लग्नच केलं पण त्याला खपून नाही राहिलं ना, त्याच्या डोळ्यात उतरला ते.
तर कांड करते आणि काय करते मी बी पाहतो ना त्याचा हात. नाही पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला तर मग म्हणजो हे नावाची बुडी नाही मग. हा त्याला समजीन ना मग की बुडीशी पंगा घेणं कसं आहे तर.
हो तुमचं पाहिणं झालं असेल तर निघा आटून. फालतू काही तेल टाकू नका आगीत घेणं देणं. हा आम्हाला इजुता इजुता जाऊन राहिलं हे, तुम्ही येऊन राहिले देऊन राहिले भडकून येईल. हा जरा साहेब Shivlal काय चुकीचं बोलून राहिला का? बरोबर आहे त्याचं बी. हा तो लय पोऱ्या इतरावला तो. हा त्याला कोणीतरी बैकून दिलं ना रे, चाबी दिली ना त्याले, म्हणून तो माजला तो माना. तू त्याला दाखवाच लागते हिस का. थांब तू, त्याची जर लेका हाणला नाही झाली, त्याचे ढुंगणं झोडले नाही मी आता मग म्हणतो तू थांब तू, त्याचा बजेटच बसवतो मला दुरुस्त होऊ दे फक्त तू. हा कुठे बा आपला सल्ला गलतच नसते. तो हेंडा होईल डोक्यानं, तो काय करीन सांगता येत नाही. याले त्याले आहे की नाही या घरातून काढूनच द्या तुम्ही त्याचा बुऱ्या बिस्तरा बाहेर फेकून द्या सारा. हा ते येऊ नका देऊ इकडे.
शिवले, तुले या दोघं आजनाते तेल टाकून तुला काही भेटून राहिलो काय? मगापासून पाहूनच राहिलो मी. हा, बोलून नाही राहिलो तर त्याचा फायदा घेऊन राहिला, गैरफायदा घेऊन राहिला का माझा होता तुरे भामट्या सूत्राच्या? हा, त्याचा फाट पाडतं का तू दोघं आजना त्याचा? हा, ते काही करू एकामेका उरावर बसतील ते, तुला काय करावं लागते? यांना देऊन म्हणतात तेल टाकून आला निघडून अल्ला सायाचा पायाला आला तर आला, ते आगीत तेल टाकून राहिला. हा, या बुड्यामुळे सारा वाया जाऊन राहिले. हे तुमचा सोबती ऐकत नाही. हा, मा बाप जरी असेल की नाही तरी हा बुडाच कलाकार आहे. हा, या बुड्यानं केला हा गेम सारा तुमचा. तुम्हाला झोळ्याला लावलो तुमच्या नाताले या बुड्यानंच.
ना हा हिरव्या फेट्यावालाच बावन आहे ना, यानं सगळा खेळ रचवला ना. मला का माहित नाही काय? मला सगळं समजते ना.
ए ए कमले, चबरू नको ना, चबरू नको ना जास्त. हा, तुला माहित आहे का आमचा दोस्ताना कधीचा आहे तो? आम्हाला हंड्रेड पॅन्ट घालता नाही येत आपासून त्या दोस्ताना, आणि तू त्याच्यावर शक करून राहिली का? हा, तुला काही समजते की नाही? मग निघा लवकर या तुम्ही, तुमचा डेपोत ना तुमची गाडी. चला हा लवकर उठून निघा. हाय व आले अटी तेल टाकेले. हा, त्याला आगीत तेल टाकून आता बसतात ही इजवत. तुम्ही आहे की नाही थोडंसं त्याच्यावर लक्ष ठेव जा बा. मी येतो घरून आता. हा? गड्या, तू काही जाऊ नको ना, माय बाज बाहेर नाही बरं, बाहेर बसतो मी अंगणात, थंडी हवा गिवा लागते मस्त. हा, तटीच बसतो मी आता, पडू पडू माय कंबरलं दुखून राहिलं. हा हा, तू बाज बाहेर घेतो मी.
माहित नाही बाई, हे बी डोंगर कधी लोक टिकते काय माहित, की मरते आताच, पहिलेच विधवा व्हावं लागते मले.
बुडे, त्या बुड्याला माणुसकी समजून सांग तू. मा आवाज लग्न करून द्यायला काही लाज वाटते त्या बुड्याले? हं? हं? म्हातारा झालो ना, डंगरे झालो ना आपण, मसनात गौऱ्या गेल्या ना आपल्या, या वयाची लग्न करून दिलं मग आबाच. हं? दोस्ताना दोस्ताना करू करू पहिलेच ते हे त्या हेला घेतला त्याच्यात सगळं मोली सारी माई ब ब करत. हा, अजूनही सुचलं नाही तुम्हाला? अजूनही आमच्या इज्जतचा कचरा लावला तुम्ही न करणं, लाज वाटली पाहिजे ना.
मला काले बोलून राहिला रे तू? हा, त्या ठेळलेले जाऊन बोल ना. मांगार का भपकावून राहिला रे तू? लाजनगीच काढून राहिला. हा, असं शिल्लक चालून राहिला का बाबू? त्या आबाले गोड लागलं तर मी काय करू त्याले? हा, दिलं मग त्या बुड्यानं पाहून. त्या बुड्याची काय गलती आहे सांग ना तू. त्या आबाले तर शौक होता बापा कुणासाठी तर ते थेळलं सटसट करे बापा, पोरगी पायरे मले मोठा, पोरगी पायरे मले मोठा, मी लग्न करतो, माय भागून नाही राहिलं, कसा करे बा तो जवान सारखे शौक करून राहिला मोठा. सांग ना त्याला जरासं समजून. आणि मोठ्या बोर्डाने बोलून राहिला तो माया.
बुडे बुडे, तुया डंगऱ्यानं जर ही रिकामे कामं केले नसते ना, महाबान लग्नच नसतं केलं. तुया घरच्या त्या बुड्यानं डंगऱ्यानं बैकून दिलं महाबाले. हा, तुम्ही कारणीभूत द्याल तुम्ही. हा, उठला सुटला की बोलावला इकडे बुडा की दिले चार्जिंग केला बुडा, उठला सुटला बोलावला इकडे की केला बुडा चार्जिंग. हा, तुम्ही ना बोट फिरवलं त्या बुड्या यायच्या आणि मला शिकून राहिली का बुड्या तू? त्या घरच्या बुड्याचा सपोर्ट होता महाबाले, म्हणून त्यानं लग्न केलं.
हो रे भादऱ्या वानाच्या, हा मा बुड्याचा सपोर्ट होता आहे की नाही? मा बुड्याचा म्हणीन शेण खाय, मग खायलाच पाहिजे का समोरच्यानं शेण? हा हे तर अक्कल पाहिजे की नाही दुसऱ्याले? एवढी तर अक्कल नाही त्या डंगऱ्याले. मोठा मा बुड्याले बोलून राहिला. जाऊन इकडे आलं ते डंगर की तोच तर विषय आहे बाबा तुया. माना तुम्हाला खाऊ नाही घालत, माना तुम्हाला मटण नाही आणत, मासोई नाही आणत मला, माय कपडे नाही धुत, माय स्वयंपाक नाही करत, हेच तर घरानं सांगत जातोय म्हणे मी बायको करतो. मग त्यात काय झालं त्या बुड्यानं दाखवलं तर?
पण तुम्ही ना हे बेकार केलं बरं. हा मग तुमचे म्हणून कुत्र्यासारखे हालात दोन्ही पोरं वागत नाहीत ना तुम्हाला. तुम्ही असे रिकामे कामं करताना म्हणून. हा तुम्हाला स्वतःचे पोरं सुधे नाही पाहिजे, दुसऱ्याचा काय सुद्धा करसान तुम्ही? हा लाज वाटली पाहिजे. महाबाद लग्न करून दिलं तुम्ही नाही या वयात, मा लग्न राहिलं. हा घातली मा घरात त्या अवदसा बुडी डंगरी कमली.
अरे भादऱ्या वानाच्या, आमचं काले विचार करून राहिला रे तू? हा आम्ही दोघं आवना करायले, मी घालायला आवना त्या बुड्याले. हा आम्हाला नाही कोणाची गरज, तूच तर घालत नाहीस त्या डंगऱ्याले म्हणून त्यांना लग्न केलं. बाबाले तुला घातलं असतं, जरासं बरोबरी केली असती तर काय त्या बुड्यानं लग्न केलं असतं रे? हा काय ते डंगरी पाहिली असती?
बुडे तू आलती वाटते मा घरात पायाले, खाऊ घालतो की नाही घालत तर. हा ते बुडे साऱ्या गावाचा चवना पाहिजे त्याले, तर मी कुठून आणू रोज त्याला चवना? हा मी काय करोडपती आ, करोडपती आहो आम्ही? हा की लाखानं पैसा कमवून राहिलो, रोज त्याला मटण पाहिजे, मासुई पाहिजे, अंडे पाहिजे, कुठून आणू? हा चांगले चांगले कपडे पाहिजे त्याला घालायले.
मग बराबरी होत नाही की नाही आपल्याच्या ना, तर मग दुसऱ्याच्या घरात तोंड घालू नाही. आमचं काले उकरून काढून राहिला, आमचं काले चिवळून राहिला रे तू. हा तुझ्याच पाय ना शानपणा शिकून राहिला तू आम्हाला.
थांबा तुम्ही, तुमचंही काण करतो मी, थांबा. त्या डोंगराचंही काण करतो. ते कमली जर घराबाहेर दिले काढू तर हाय मग झाबऱ्या नाही मग. हा थांबा तुम्ही, तुमचे दोघा तिघाचे कंबळलेच मोडतो, नाही मोडणार तर हा बी नाही मग नावाचा गडी. ह
मोडून तर दाखवतो फक्त, कंबळ मोडतं की काय मोडतं मग सांगीन ना तुले.
दाखवीन ना तास सांगीन मी आता, तद लोक नाही सांगत ना. तुम्ही जास्त फडफड करून राहिले ना, माय माय मा मा माय मागे लागले ना तुम्ही. हा मा घरात घातली ना त्या उदासा तुम्ही ना.
लवकर निंग बरं उठून, तोंड हरवतोय तिकडे आणि आम्हाला तोंड नको दाखवतोय. हा तुझे थुतार नाही पाय वाटून राहिला, निघ अटून लवकर.
काय थांबायला आलो का मी? हा फक्त सांगायला आलो, वॉर्निंग द्यायला आलो. हा की लक्ष ठेवता तुम्ही, जसं माझ्या घरात ते बुडी घातली की नाही तसं पाहिजा तुम्ही काय कार्यक्रम होईल तुमचा. तर त्या गळ्यात सोपी नका समजू बरं तुम्ही. थांब बुडे, त्या घरात जर एखादी बुडीने घातली ना मग हायवे गडी नाही मग तुली सवत आणतो. थांब तू.
चल निघ अटून लवकर, तुझे तोंड तिकडे काय कर. हा इकडे नको भादरू, चबरू नको इकडे. चरचर करायला शिकलं हे.
साय जे दाखवाच लागते पण. हा यायचं कंबळ मोळ्याची नाही राहत रे बा आता. थांब तू, यायचं धुपुटच काढतो मी आता. पाटील बुडाबुडीचं झागड, बुडा लय हाणला ना हो त्या झाबऱ्यानं, लय दाबून मारलं बुड्याले. हा आगोबूत सुटला आता बुड्याला डायरेक्ट. हा आणि मा बापूने मग त्याला लय मारलं राजा झाबऱ्याले.
काय रे हो खरंच काय?
अरे बापा त्या झाबऱ्याला लय मारला त्या बुडा बुडीला, हो त्याचा गेबस पडून टाकला.
हा?
काय पोऱ्या बदमाशपणा करून राहिला, काय घेणं देणं, काय मारायची गरज आहे त्या बुडा बुडीला? आता लग्न केलं जाऊ द्या ना.
आला झाबरे बी अगोपणा करून राहिला घेण्या देणं काय मारा लागते त्या बुड्याले आणि बुड्डीले. हा, आता लग्न केलं सारं झालं, आता ते अगाऊपणा करणं काही फायदा नाही. हा आणि तू बी गगन्या काही साऱ्या गावात सांगत फिरू नको, असं झालं आणि तसं झालं.
पाटील सांगा आता या वयात हं, असं करणं बरोबर आहे का? त्या पोऱ्याचं लग्न राहिलं तो खा खा करून राहिला ना. हा बुड्यानं घेतलं झमकून. हा बुड्याचं एवढं असं करेल का बघ? हा बुड्याला असं करायला पाहिजे का बघ?
चाल बरं गड्या बुड्याला काय झालं काय नाही पाहून येऊ बरं, चाल बरं.
आपण नाही येतो बापा, तो बुडा कायचं काही बोलते बापा. हा आपण नाही घेत बापा जटी.
मी जाऊन येतो बा, काय तर पाहतो द्यायचो.
पाटील गेला रे बा आता पायाले. <laughs> काय होतो काय माहित आता भांगोर <laughs> बुडा काय बतालाय बा.
सळेलवानाच्या झुमऱ्या. हा मी लग्न करून बापा मी पस्तावली त्या डंगऱ्यासोबत. त्याचा नातू गावात कुऱ्हाड घेऊन फिरून राहिला, तो माया खात्मा करीन ना तर त्या बुड्याचा करीन, दोघांपैकी नक्की एकाला मारून टाकते तो आता.
ते तू काहून घाबरून राहिली बापा, काहीच होत नाही. ते कसं नाटकं चालू आहेत त्या पोऱ्याचे. हं, तू टेन्शन नको घेऊ, काहीच नाही करत तो, भुसला पापडे फुटत नाही त्याच्यानं.
अरे बापा त्या बुड्याले दादा दादा मारलं ना बापा, कुठलं ना सांगलं तरी म्हणतं की भिवूच नको. माझा जीव भिवून राहिला बापा, तर मला ना मारू बापा. मला तर काही खरंच नाही दिसून राहिलं बापा. मी तर तुझ्या म्हटलं ऐकलं आणि लग्न केलं, आता तर पस्ताव राहिली मी लग्न करून, काही फायदा नाही झाला. मरणच आहे आता एक ना एक दिवस असं.
तुला एवढं समजत नाही का? आपण फक्त अंग शेकायचं काम करायचं, आपल्या अडीच चक्राची मालक आपण. लग्न कासाठी केलं तू तर? हं? तू काय टेन्शन घेऊन राहिली? मारीन तर त्या बुड्याला मारीन, मरीन तर बुड्या मरीन. पहिली विधवा होती ना तर विधवा होशी, पुढे टेन्शन घेऊन राहिली. आपल्यासारखं करून घे ना तू, अशी नशीन ते बंद सावटून घेऊन त्या बुड्याजवळ.
अरे बापा तो बुडा तर एवढा चॅप्टर आहे, अडीच चक्कर तर वावर दूरच, तो त्याच्या पेटीला बी हात नाही लावू देत म्हटलं, माहित आहे का? हा आपण काही मागलं की तो देते त्याच्या हातानं काढून, आपल्याला नाही हात लावू देत बापा, काही खरं नाही झालं.
बुढे तुला एवढी झाली तर समजत नाही का? बुड्याला मस्त चोपड चापड करायचं, प्रेमानं शब्दानं गोड गोड बोलायचं त्याच्यासोबत, काय मांडीवर घ्यायचं काय असं तसं, हा असं मस्त हं? चापे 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 घ्यायचं ना, तुला समजत नाही का अजून? हा मस्त गोड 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 राहून सारं काम आपलं करून घ्यायचं सारखं.
अरे बापा झुमऱ्या फसली रे बापा, मी फसली हे लग्न करून, काही पुरलं नाही मला हे करणं लग्न, काही पुरलं नाही बापा. ते डंगर तर काहीच कामाचा नाही बापा, आणि त्याच्यापेक्षा तर त्याचा नातू तर लय डेंजर आहे बापा. मला माहित नव्हतं ना असं की त्याचा नातू असा आहे बापा. मी काल लग्न केलं असतं रे, मला असं माहित असतं तर. पण जाऊ दे बापा, जे झालं ते झालं आता, पण काही खरं नाही, मारते तो नातू मला एखाद्या दिवशी.
जी बापा तू भेटतोच बोलती, अरे भिवून काय राहिली तू? हा बुडा मेला तर मेला, बुड्या मारत असला बी तर आपण टेन्शन नाही घ्यायचं, आवरायला जायचं नाही, जागेच इकडे उभं राहायचं आपलं. हा आपलं अडीच चक्कर टाईट आहे ना, तुझे नाव लागलं आता सातपुऱ्यात, तू काय टेन्शन घेऊन राहिली, फालतू डोक्याला ताण घेऊन राहिली. हा, अजून म्हणायचं ना चालेल मार बाप मारा डंगरेले, मला काही घेणं देणं नाही.
बापा झुमऱ्या, तुला मागचे दिवस पुढे आणले रे बापा. डबल डबल तेच घडून राहिलं माझ्यासोबत. पहिलाही तसाच होता आणि आता हा बी तसाच बापा. काय करू रे आता? का ते डबल तिसरं करायला लावतं का रे मला तू आता सांग झुमऱ्या.
काही त्याला तिसरं आणि चौथं करायला लागत, हा बुडाच टिकते जाई दिवस. तू टेन्शन घेऊ नको. तो त्या बुड्याचा नातू नाटकं करून राहिला सारे. त्याला गावातून बैकून दिला, चार्जिंग केलं त्याले. हा, तो शिवल्या चिवल्या ऐकला का तुला? तो तो भावना आहे, तो फक्त तेल टाकून आला आगीत. हा, त्याला खपत नाही ना कोण्या गोष्टी. चांगलं कोणाचंच व्हावं असं त्याला वाटतच नाही शिवल्याले. माझं दुधाचा गावातला माणूस.
अरे बापा, तो आताच तर येऊन गेला बापा शिवल्या. मग आताच तर येऊन गेला, चार गोष्टी सांगून नाही गेला बापा. बघ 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 करत गेला. असन तसन काही माही बोले बापा. तोच होता वाटते, तो लंबा लंबा आहे ना तो, तो चालता मग.
भाव तोच आहे बापा, बिबा आहे तो आमच्या गावातला. काय सांगतो तुला बुडे? हा, तो तो सारा खेळ रचून राहिला. त्यानं हा गेम फिरवला सारा. तुला अजून काही माहिती नाही, तुला अजून गावाचा अनुभव नाही आहे. हे गाव पुरं बताला आहे. कसं कसं गोड गोड राहायचं साऱ्या सोबत. हा हो, कोणी सांगेन तर या कानानं ऐकायचं, या कानानं सोडून द्यायचं. आपल्याला काही घेणं देणं नाही.
बरं बरं बापा, मला काही कोणाचं घेणं देणं नसते ना रे बापा. मला काही घेणं देणं नसते कोणाचं. कोणी काही करो बापा, मी नाही बोलत कोणासोबत आणि कोणाचं काही घेणं देणं नाही मला.
आता कसं घडी घडी मला भेटायला येऊ नको बरं. हं. कसं त्याचा बुड्याचा डंगऱ्याचा नातू मावर दात खाऊन येईन मग. हं. तुमचं राहीन मागन मास काढीन तो रेनपूट. कसं मला भेटू नको आता. मायन तुझे काही घेणं देणं नाही, हातवर आपले. ह ह मग पाहू पुढचं पुढे काय आहे तर.
बरं बरं बापा, नाही भेटत तुले, भेटत नाही ना.
जाय मग लवकर आजी, तू बुडा वाट पाय जशीन. गेली कुकडे गेली कुकडे, अजून तो तोंड वाशीन तिकडे. जाय होय लवकर.
अरे बापा, चालली मी.
बुडीची घाबरगुंडी झाली रे भाऊ, काही खरं नाही आता. काय होते काय माहीत पुढे आता. व्हिडिओला लाईक करा मित्र हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा.
आबाजी, कशी काय तब्येत? बरी आहे गड्या, बरी आहे तब्येत. अरे त्या बुड्याने आला गड्या मला पाहायले. घरी नाहीत ना बाबा, जायला बाईच्या घरी. हा, येतात 2-3 दिवसांनी येतील ते घरी, तुम्ही पाठवून देईन मग भेटायला तुम्हाला. हाव ना, हाव ना, आला की देतो मग पाठवून द्यायले.
राजा बुडे बा, या वयात तुम्ही धतिंग मांडलं बा. हे पहिले त्या झाबऱ्यात लग्न करून देते आणि मग तुम्ही करते बाजे काय करायचं होते. लग्न करणं हे वाईट नाही, मा असं म्हणणं नाही लग्न काऊन केलं बा, पण मग कसं हं? कसं पाहून देखून. आता कसं त्याचं लग्न राहिलं, त्याचं लग्न होईल काय?
हो रे, सगळे काही या गावात का शानपणा शिकवणारच आहात का रे? हा, हे काही चांगलं नाही म्हणून राहिलं. तू आला का आता?
बाबू, परिस्थिती तशी निर्माण केली ना मानातानं, काय करू मग? तो मला खाऊ पिऊ घाल ना, माय कपडे धुये ना, घरात असले की वन वन करे मला तो. हा, माय बापा माय पैसे कमवू मी त्याच्या हवाले करो, पण माय काही सोय नव्हती ना, गैरसोय होय ना. मग काय करू बापा, पर्याय नव्हता माझ्याकडे. लग्न केलं मग म्या, काय करू मग बा? पण मग जास्त घाई केली ना तुम्ही लग्नाची. त्याचं लग्न झमकून देते पहिले, वायरी घरात आणते बापा नातवायरी, आणि मग बापा तिकडे काय करणं होतं तुम्हाला तर करून घेते तुम्ही बाबा, मग लग्न करते महिन्या भऱ्यानं. याचं पहिले झमका लागत होता तुम्ही ना. आता कसं हे वाईट झालं की त्यानं मारलं की तुम्हाला, एक तर त्याला तुम्ही ना विश्वासच घेतलं नाही बा, सांगितलंही नाही काही.
अरे त्याले म्या पैदा केलं की त्यानं मला पैदा केलं, मी विचारू त्याले तर. हा, मी माझा निर्णय घ्यायला स्वातंत्र्य आहे. मी त्याला मागून आलो का रुपया? घर आहे माया, दार आहे माझं, इस्टेट आहे, हा, हेल्याचा धंदा आहे माया, त्या का रुपया मागा लागून आला का मला त्याचा? मी काय विचारू त्याला लग्न केलं करू काय आणि करू नाही करू का? हा.
नसते बुडबा, घरातल्या लोकांना विचार लागते चार गोष्टी.
अरे हा रे हा, तुला प्रेम केलं ते पोरगी पोहून चालवली होती तुला, तुला त्या बापाला विचारलं होतं, त्या मायला विचारलं होतं की मी तिच्याबरोबर प्रेम करून आलो, Love Affiar आहे माय, हा विचारलं होतं तू ना का रे? त्या पोरीच्या बापाचं गेलता तू सांगायले की मानीचं आहे म्हणून झांगड, हा तुला विचारलं होतं का रे?
अरे या बुड्यानंच मा तोंड डायरेक्ट बोयात घातला बापा. वाटी तर काय बोलून फायदाच नाही बापा. हो बळ्यातच मारते हा बुडा तर. बोल नाही बोलते बापा हे डोंगर.
नाही बुडे बा, हा जवान आहे, आता जवान पोरायचं होत राहते त्या गोष्टी. आता तुम्ही काय त्याचं उकरून काढून राहिले, घेणं ना देणं, जखमीवर मीठ टाकून राहिले, त्याचा तर लग्न केला अजून. हा, 5000 सबस्क्रायबर होत नाही तर लोक काही त्याचं लग्न होत नाही. मग जरा चूप राहा ना, आपलं फाटका आहे ना, मग फालतू फालतू दुसऱ्याला चड्डी नेसू नाही घेणं ना देणं, हा मग असं म्हणाय बा.
बाई या गावात तर सगळे फॉल्टी दिसून राहिले बाबा मला, एकही सूत्रधार नाही ना, एकही चांगलं सांगत नाही. चला बा तुम्ही यायच्या का नांदी लागून राहिले? चला बापा घरात बसा, बाहेर आलो म्हटलं शांतता राहीन जराशी, बाहेर वातावरण चांगलं आहे म्हटलं, हवा घेवा लागेल. हे दुसरीच हवा लागून राहिली बापा आपल्याला, चला घरात.
आजी काऊन राग येऊन राहिला बापा तुला? आम्ही काय गलत बोललो का बापा? पुढे दोन गोष्टी समजून सांगून राहिलो, आमचे जुने संबंध आहेत बापा. लाईने पाठी रागा गिगाचं नाही, पण मग कसं आता तुम्ही बोलून राहिले बापा, सारा दोष मावरच देऊन राहिले तुम्ही. जो तो उठला सुटला की मावरच, हा मावरच बोकांडी. जसं करा कसं, हा माई मजबुरी अशी समजून घ्यायला पाहिजे मला बी. हा काय आता का मी काय जाणून लग्न केलं का? काय ना काय अशीन की नाही झाले किंतु परंतु.
चला या बरं तुम्ही लवकर. हा झालं शिंत, बुड्याला जास्त बोलायचं नाही सांगेल डॉक्टर ना, अजून जास्त तब्येत होईन त्याची, मग एक नाही येणार पायाले.
हा हा येतो येतो रे बाबा भाने.
किरण.